जसा काल होता तसाच आज आहे, जसा आज आहे तसाच उद्याही असेल. तरी देखील कसं बरे नवीन नवीन वाटतं, जाणाऱ्याला निरोप देता डोळ्यात पाणी दाटतं. अखेरचाच आरंभ होतो, जुनेच संकल्प कात टाकतात. अखेरचाच आरंभ होतो, जुनेच संकल्प कात टाकतात. ओळखीचे सारे क्षण आठवणींचे दान मागतात. अस्तातूनच उगम होतो, जुनं तेच नवं होतं. अस्तातूनच उगम होतो, जुनं तेच नवं होतं. निसटून गेलं हातून तेच वाटतं पुन्हा हवं होतं. शुभेच्छांची पखरण होते, आतषबाजीत जग न्हाते. भान हरपून जाता जाता सावरण्याची लगबग होते. धुंदी फुंदीत कळत नाही स्वागत नेमकं हेच का? धुंदी फुंदीत कळत नाही स्वागत नेमकं हेच का? उजेड इतका झाला तरी अंधाराचा पेच का? जग सारं बदललंय एक वास्तव सांगू. जग सारं बदललंय एक वास्तव सांगू. संवेदना हरवली एक गोष्ट मागू. सांदी कोपऱ्यात कुडकुडणाऱ्या जीवाकडेही ध्यान ठेव. नवीन वर्षा नवीन वर्षी इतकंच एक भान ठेव. इतकी झगमग भोवती तरी घुसमट ऐकू येतेच रे. दिव्याखालच्या अंधाराकडे उगाच ध्यान जातेच रे. इतकी झगमग भोवती तरी घुसमट ऐकू येतेच रे. दिव्याखालच्या अंधाराकडे उगाच ध्यान जातेच रे. दाखव अशी वाट जिथे मखमल आणि काटेही. दाखव अशी वाट जिथे मखमल आणि काटेही. वळण असो घाट त्याला आनंदाचे फाटेही. गगनचुंबी महाल झाले हरकत नाही होऊ दे. गगनचुंबी महाल झाले हरकत नाही होऊ दे. माणूस मात्र माणूस राहो, पायी माती राहू दे. गळके झाले छप्पर कुठे ऊन झेलून काहिली तर. गळके झाले छप्पर कुठे ऊन झेलून काहिली तर. सहवेदनेची पांघरशाल थोडी झुकून सावली धर. भुकेजलेल्या पोटाला तू पसाभर दाणे दे. भुकेजलेल्या पोटाला तू पसाभर दाणे दे. चिवचिवणाऱ्या चोचींना या आभाळाचे गाणे दे. वीतभर पोटासाठी राबणाऱ्यांचा मान ठेव. वीतभर पोटासाठी राबणाऱ्यांचा मान ठेव. नवीन वर्षा नवीन वर्षी इतकंच एक भान ठेव. जमलंच तर आणखीन एक, हरला त्याला उमेद दे. जमलंच तर आणखी एक, हरला त्याला उमेद दे. धडपडणारा खचण्याआधी ओंजळीत थोडं यश दे. झालं गेलं विसरून जा, जुनीच नाती नवी कर. झालं गेलं विसरून जा, जुनीच नाती नवी कर. आपुलकीनं भिजता भिजता डोळ्यात थोडं पाणी भर. वाढत चाललंय विष भोवती अमृत पेरता येईल ना? वाढत चाललंय विष भोवती अमृत पेरता येईल ना? माणुसकीचं शिंपण करून तण मारता येईल ना? रात्रीनंतर अजून तरी पहाट होत आहेच रे. आशेचाही किरण अजून गीत गात आहेच रे.
स्वागताला तुझ्या मी रात्र रात्र जागू, स्वप्ने घेऊन येशीलच आणखीन एक मागू. स्वागताला तुझ्या मी रात्र रात्र जागू, स्वप्ने घेऊन येशीलच आणखीन एक मागू. हजार वेळा जीव देखील नेकीसाठी गहाण ठेव, हजार वेळा जीव देखील नेकीसाठी गहाण ठेव. नवीन वर्षा नवीन वर्षी इतकंच एक भान ठेव. नवीन वर्षा नवीन वर्षी इतकंच एक भान ठेव.